काही दिवसांपूर्वी गायब झालेला पाऊस गेले काही दिवस राज्यभरामध्ये थैमान घालतोय. काही दिवसांपासून राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसतायत. कोकण आणि मराठवाड्यातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसानं पूरस्थिती निर्माण झाली असून मोठं नुकसान देखील झालंय. पाहुयात कोकण आणि मराठवाड्यातली सध्याची पावसाची काय नेमकी स्थिती आहे ते या स्पेशल रिपोर्टमधून.
राज्यभरात पावसाचं थैमान, कोकण मराठवाड्यात पूरसदृश्य स्थिती, अनेक धरणं ओव्हरफ्लो. महाराष्ट्रात वरूणराजाचं राज्य. गोकुळाष्टमीचा मुहूर्त साधत गेले 3 दिवस पावसाने राज्यभरात उच्छाद मांडलाय. नद्या दुथडी भरून वाहत आहेत, रस्ते जलमय झालेत, धरणं ओव्हरफ्लो झाली आहेत, तर अनेक जलप्रकल्प देखील फुल झाली आहेत. कोकणात देखील पावसाने असाच धुमाकूळ घातलाय. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गातील नद्यांनी रौद्र रूप धारण केलं असून नद्यांचं पाणी अक्षरशः रस्त्यावर आलंय. रत्नागिरीच्या वशिष्ठी आणि जगबुडी नद्यांची पात्र भरली आहेत. रायगडमधील सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली, तर सिंधुदुर्गातील गडनदीचं पाणी थेट कणकवली मालवण राज्य मार्गावर आलं. त्यामुळे कोकणात जाणारी वाहतूक देखील विस्कळीत झाली.
कोकणातील अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. काही नद्या इशारा पातळीपर्यंत तर काही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली होती. आपण ही दृश्य पाहत आहे, ही काळ नदीची आहे. या नदीने देखील जवळपास धोका पातळी आहे ती गाठलेली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला देखील काही ठिकाणी पाणी साचल्यामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणात फटका बसला. उद्याही रायगडसह कोकणाला रेड अलर्टचा इशारा दिलेला आहे. त्याचंच समुद्र किनारपट्टी लगत देखील सतर्कतेचे आदेश देण्यात आले. गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे.
मराठवाड्यात देखील काही वेगळी परिस्थिती नाहीये. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेडसह हिंगोलीत पावसाने कहर केलाय. तेथील धरणं देखील भरली असून धरणातून विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळे काही भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. नांदेडमधील गावं अक्षरशः पाण्याखाली गेलेत, नागरिकांचे हाल झालेत, तर अनेक भागात शेतात पाणी शिरल्यानं शेतकरी हवालदिल झालेत.
खेड तालुक्यातील रावणगाव या ठिकाणी जर बघितलं तर पुराच्या पाण्यामध्ये सर्व लोक अडकलेले आहेत. त्यांना आता रेस्क्यू करण्यात येत आहे. रात्रीपासून हे सर्वजण पाण्यामध्ये अडकलेले होते. SDRF पथकाकडून या सर्वांना वाचवण्यात यश आलेलं आहे. जिल्हाधिकारी यांनी सर्वांना शांततेत राहण्याचं आणि अफवावर विश्वास ठेवू नका आणि कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नका असं आवाहन केलेलं आहे.
तर या पावसामुळे काही क्षेत्र जे आहे ते पूर्णपणे बाधित झालंय, पिकांचं नुकसान झालंय. तर महत्त्वाचं म्हणजे हा एक प्रश्न उपस्थित केला जातो, ज्या ज्या ठिकाणी पावसाचं पाणी पडलेलं होतं त्या भागातील रस्ते वाहून गेलेले आहेत, पुलंही वाहून गेलेले आहेत आणि अशामध्येच शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय. तर काही जणांना स्वतःच्या जीवाशी सुद्धा मुकावं लागलंय. जोरदार पडलेला पाऊस मराठवाड्यामध्ये लाभदायक कमी आणि नुकसानदायक जास्त ठरल्याचं पाहायला मिळतंय.
पुढील 24 तास राज्यासाठी आणखी महत्त्वाचे असणार आहेत. राज्यातील काही भागात ऑरेंज अलर्ट तर काही भागात रेड अलर्ट जारी केलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं पावसाचा जोर वाढला असल्याचं हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय.
आज 18 तारखेला पालघर आणि सिंधुदुर्ग सोडून संपूर्ण कोकणामध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे, इन्क्लुडिंग मुंबई, ठाणे, पालघरला ऑरेंज अलर्ट आहे. उद्यासाठी नॉर्थ कोकणासाठी मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, रायगडसाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे. सोबतच फिशरमॅन वॉर्निंगसुद्धा इश्यू केलेली आहे की त्यांनी समुद्रामध्ये जाऊ नये.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात निर्माण झालेल्या या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत सरकारकडून केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती दिली आहे. पूरग्रस्त विभागातील जिल्हाधिकाऱ्यांच्या मी सातत्यानं संपर्कात असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
कोकण विभाग जो आहे, या कोकण विभागामध्ये जास्तीत जास्त रेड अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. विशेषतः आता जगबुडी असेल, आंबा असेल, कुंडलिका असेल, यांनी इशारा पातळीपर्यंत आता हे पोचलेले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी आपण अधिक लक्ष देतोय. मागच्या काही वर्षांपासून वशिष्ठीमुळे चिपळूणमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला माहिती आहे पूर येतो, तर वशिष्ठीच्याही पातळीवर त्या ठिकाणी नजर ठेवलेली आहे आणि आवश्यकता पडली तर ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्याचं प्लॅनिंग देखील करायला आपण सांगितलेलं आहे.
तर मागील 3 ते 4 दिवसांपासून कोसळत असलेला हा पाऊस आणखी काही दिवस मुक्काम करण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनासमोर हे मोठं आव्हान असणार आहे. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.